सरकारी जमिनीचा नमुना आठ बनावट दस्तावेज तयार करणे भोवले. वरुड ग्रामपंचायतीचे उपसरपंच अपात्र. पुसद तालुक्यातील वरुड ग्रामपंचायतीचे सदस्य आणि उपसरपंचांनी संगनमत करून सरकारी जमिनीचा नमुना आठ बनावट दस्तावेज तयार करून तो रेकॉर्डला दाखवल्याने त्याच्या पदाचा दुरुपयोग तथा कर्तव्यात कसूर करून वरिष्ठ कार्यालय व शासनाने निर्णयाचा अवमान केल्याप्रकरणी विभागीय आयुक्त अमरावती यांनी वरुड ग्रामपंचायतीचे उपसरपंच सुमित मेरसिंग राठोड यांना पदावर राहण्यास अपात्र ठरविणारा आदेश दिला आहे. त्यामुळे तालुक्यातील बोगस व बनावट दस्तऐवज तयार करणाऱ्या पदाधिकाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. याबाबत प्राप्त माहितीनुसार पुसद तालुक्यातील वरुड ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायतीचे सदस्य, पदाधिकारी व उपसरपंच यांनी सरकारी जमिनीचा बनावट दस्तऐवज गाव नमुना आठ तयार करून तो रेकॉर्डला दाखवून अवैधरित्या घरकुलाचा लाभ लाभार्थ्यांना दिला. या संदर्भात वरुड येथील रहिवासी असलेले उत्तम हरसिंग राठोड यांनी जिल्हाधिकारी यवतमाळ, मुख्याधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. त्यानंतर सदर प्रकरण हे अप्पर आयुक्त अमरावती यांच्याकडे दाखल करण्यात आले. त्यावेळी माननीय सूरज वाघमारे, अप्पर आयुक्त अमरावती यांनी सर्व प्राप्त तथा उपलब्ध दस्तऐवजाचा व परिस्थितीचा विचार करून आदेश पारित केला आणि अर्जदाराचा अर्ज मान्य करून गैरअर्जदार सुमित मेरसिंग राठोड, उपसरपंच ग्रामपंचायत वरुड यांनी त्यांच्या पदाचा दुरुपयोग तथा कर्तव्यात कसूर करून वरिष्ठ कार्यालय व शासन निर्णयाचा अवमान केल्याचे स्पष्टपणे दिसून आल्यामुळे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम एकोणचाळीस एक मधील तरतुदीनुसार त्यांना उपसरपंच तथा सदस्य ग्रामपंचायत वरुड या पदाकरिता अपात्र घोषित करण्यात आले. त्यामुळे वरुड येथील उपसरपंचांना शासकीय जमिनीवर अतिक्रमण करून शासकीय घरकुल योजनेतून घराचे बांधकाम करण्यास प्रवृत्त करणे अंगलट आले आहे. त्यामुळे पुसद तालुक्यातील बोगस बनावट दस्तऐवज तयार करणाऱ्या अनेक ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांचे धाबे दणाणले आहे.